नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणे जिल्ह्यातील ओबीसींचा एक मोर्चा ऑगस्टमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ठाणे जिल्हा ओबीसीचे नेते दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली ओबीसींचा न्याय हक्कासाठी ठाणे जिल्ह्यातील ओबीसींचा एक भव्य मोर्चा ऑगस्टमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या ऑगस्ट मोर्चाच्या संदर्भामध्ये नियोजन बैठक भिवंडी येथील राहणार गावातील चरणीपाडा येथे ठेवण्यात आली होती. आणि सदर ठिकाणी बोलताना दशरथ पाटील यांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये असलेला आगरी, कोळी, कुणबी, सुतार, लोहार, चर्मकार, माळी, साळी, कोष्टी आदी मंडळी आदी ओबीसी समाज जो 340 जातीमध्ये विखुरलेला आहे, त्यांचा एक भव्य मोर्चा शासनाला जाग आणण्यासाठी, ओबीसींच्या सवलती त्यांना देण्याच्या दृष्टिकोनात, ओबीसींची जनगणना व्हावी या दृष्टिकोनात, मराठ्यांचा समाज ओबीसीमध्ये होऊ नये या दृष्टिकोनातनं आयोजित केले असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि या संदर्भामध्ये कशा प्रकारे मोर्चाचं आयोजन करावं, कशा प्रकारे लोकांपर्यंत जावं याची नियोजन बैठक आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं त्यांनी कल्याण, भिवंडी, शहापूर, मुरबाड आदी ठिकाणी आपण दौरा करून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार असल्याचं जाहीर करून समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहा, मोर्चाला हजर राहा आणि आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवा म्हणून सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केलेलं आहे. तसं म्हटलं तर ठाणे जिल्हा हा आगरी समाज, कोळी समाज, कुणबी समाज, 12 बलुतेदार आलुदेर समाज असं मिळून 80 ते 85% ओबीसींचा आहे. असं असताना या जिल्ह्यावर इतर समाजाचं म्हणजे मराठा समाजाचंच वर्चस्व राहिल्याचं दिसून आलेलं आहे. ठाण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाचे आहे. त्याचप्रमाणे दोन खासदार आता जे निवडून गेलेले आहेत, मस्के असोत किंवा शिंदे असो, हे दोन खासदार मराठा समाजाचे आहेत. आमदार मराठा समाजाचे बरेच आहे आणि असं असताना ओबीसींवर अन्याय होतो आहे आणि त्या दृष्टीनं ठाणे जिल्ह्यातील ओबीसी जागृत करण्यावर दशरथ पाटील यांचा भर आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी ओबीसींची जनगणना व्हावी, मराठा समाजाचा समावेश ओबीसीमध्ये करू नये, मराठा जे शिंदे समाज आहे, शिंदे समिती आयोग आहे, तो रद्द करा. तसेच सगळे सोयरे ही भूमिका घेऊन जरांगे पाटील जे काय आंदोलन करतात आणि शासन त्या दृष्टीने अधिसूचना काढते आहे, त्याला विरोध करून तो आदेश मागे घ्यावा आदी मागण्यासाठी, तसेच ओबीसी शिष्यवृत्त्या ज्या बंद झाल्या त्या चालू व्हायला पाहिजे. तसेच ओबीसींच्या राखीव जागा थांबलेल्या आहेत, त्याचा नोकऱ्यांमध्ये आणि राजकीय समाजात मागे पडलेला आहे, त्या लागू करण्याच्या दृष्टीनं, शासनावर दबाव ठेवण्याच्या दृष्टीनं एक एल्गार मोर्चा ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त ठेवण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चासाठी सर्व लोकांनी हजर राहावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. बघूया आता त्यांच्या आव्हानाला कशा प्रकारे जनता साथ देते. थोड्या दिवसात त्याची प्रचिती येणार आहे. तर याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.